भरपूर आहेत, एकदम मस्त. आपले शिंपले आता सगळे उघडलेले आणि शिजलेले पण आहेत. सर्वात शेवटी आपण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले शिंपले हे सुद्धा ऍड करून घेऊया आपण. कलर तुम्ही पाहू शकाल, एक नंबर कलर आलेला आहे आणि भाजी पण एकदम मस्त झालेली आहे बघा. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, टेस्ट केल्यावरच समजेल आता. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, मी नदीवरून शिंपले आणून त्यांची भन्नाट अशी रेसिपी बनवलेली आहे. तर हे शिंपले मी कशा प्रकारे आणले, त्यांची रेसिपी कशा प्रकारे बनवली, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो पाहू शकाल, नदीवर आलोय आपण, जिकडे धावण लावतो तिकडेच आलोय. इकडं शक्यतो फ्रॉगवर फिशिंग रॉडनी फ्रॉगवर फिशिंग होत नाही आहे, पण आता सध्या वाहतं पाणी असल्यामुळं आपण ट्राय करतोय. आपला रेग्युलर रॉड आणलेला आहे जो की फिश हॉलिकचा आहे, 7 फीट. ही सीझरची मशीन आहे आणि फ्रॉगसुद्धा जो आपण रेग्युलरच वापरतो तोच फ्रॉग आहे, पाहू शकाल. तर आता इकडं जे इकडनं असे असे तुम्ही पाहू शकाल जे वाळू आहेत त्याच्या पलीकडे खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमध्ये आपण फिशिंग करणार आहे. तिथं मरळ असण्याचे चान्स 100% आहे. तर बघूया आपल्याला काय भेटतंय का.
तर मित्रांनो, आपण मरळ फिशिंगसाठी आलो होतो. पाहू शकाल, बराच वेळ प्रयत्न केला पण नदीला पूर जास्त असल्यामुळे आहे ना मरळ मिळालेलं नाही आहे. भरपूर पाणी आणि उशीर झाला होता. जो आपला रेग्युलर रॉड आहे तोच आणला होता. आणि आता जाता जाता मला हा खड्डा दिसला. या खड्ड्यामध्ये आहे ना शिंपले आहेत भरपूर. पाहू शकाल, हे बघा भरपूर शिंपले आहेत. छोट्याशा खड्ड्यामध्येच आहेत बघा अडकलेले हे सगळे. तर आता या शिंपल्यांचीच आपल्याला आज रेसिपी दाखवतो. हे बघा, पाहू शकाल बऱ्यापैकी आहेत बघा, हे एक नंबर आहेत. ते पुराचं पाणी एकदम कमी झाल्यामुळे इथं अडकून राहिलेत बघा. हे बघा भरपूर आहेत हे पाणी. हे बघा, तर याचीच रेसिपी दाखवणार आहे आज आपल्याला. जमा करून घेतो आधी पटकन. हे बघा, भरपूर आहेत एकदम मस्त. हे बघा पाहू शकाल, हे बघा दोन दोन. पाहू शकाल भरपूर आहेत. हे बघा. एका मिनिटातच पाहू शकाल आपल्याला एवढे शिंपले सापडलेले आहे. आणि आता आज आपण याचीच रेसिपी बनवणार आहोत. तर एक कागद आणलाय, कागदावर भरून घेतो आता आणि नंतर मग पिशवीमध्ये टाकूयात. वरती गाडीला पिशवी आपली. एक नंबर सापडलं. आता यांच्या घरी जाऊन रेसिपी करूया. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपण जे शिंपले आणले होते ते पाहू शकाल. अशा प्रकारे आपण तारीच्या घासणीने साफ करून घेतोय.
धुतल्यानंतर एकदम क्लिअर होतात ते. तर मित्रांनो, आता हे शिंपले जे आहेत ते आपण पातेल्यामध्ये घेऊया. शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता पाणी ओतून घेतो त्याच्यात. आता शिजायला ठेवलेले आहेत. शिजल्यानंतर आपल्याला साफ कसे करायचे ते सुद्धा दाखवतो. तर पाहू शकाल मित्रांनो, शिंपले उघडायला आता सुरुवात झालेली, एक एक उघडायला लागले. चांगल्या प्रकारे आपण शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग ते साफ करणार आहोत. पाहू शकाल कशा प्रकारे उघडतात ते. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपले शिंपले आता सगळे उघडलेले आणि शिजलेले पण आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आता काढून घेतो इकडं दुसऱ्या भांड्यामध्ये. थंड होईपर्यंत. पाहू शकाल शिंपले भरपूर होते आणि आता किती कमी प्रमाणात राहिलेलं आहे. आता हे साफ करून घ्यायचं आहे. याचं जो हे साईडचं आहे हे सगळं काढायचं आहे आपल्याला आणि हा मधला पोर्शन फक्त ठेवायचा आहे. हे बघा, हा मधला भाग ठेवायचा आहे आणि बाकीचं काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता सर्वात पहिला आपण कांदा परतून घेऊया. नंतर हे जे आपण साफ करून काढलेले हे कट करून घेतोय, दोन दोन भाग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, पाहू शकाल.
कापून घेतोय कांदा परतेपर्यंत. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपला कांदा आता तेलामध्ये चांगल्या प्रकारे आपण परतून घेतोय. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्या. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे बघा, पाहू शकाल. तर मित्रांनो, मसाल्यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे, हळद आहे, चिकन मसाला आहे, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, जिरा पावडर आणि ब्लॅक पेपर पावडर. तर एवढे मसाले आपण घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आता कांदा बऱ्यापैकी परतलेला आहे, आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. तर पाहू शकाल टोमॅटो आणि कांदा आता व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलेले आहेत. म्हणजे कांदा सुद्धा परतलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा परतलेला आहे. तर आता आपण मसाले टाकून घेऊया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मित्रांनो, आपण आलं लसूण पेस्ट सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करतोय. आणि आता सर्वात शेवटी आपण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले शिंपले ते सुद्धा ॲड करून घेऊया आपण. व्यवस्थित परतून घ्यायचे जेणेकरून ते चांगले शिजतील. सर्वात शेवटी आपण थोडंसं पाणी ॲड करतोय. शिजण्यासाठी, व्यवस्थित शिजेल जेणेकरून. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपल्या कालवणाला आता उकळी फुटायला लागलेली आहे.
कलर तुम्ही पाहू शकाल, एक नंबर कलर आलेला आहे आणि भाजी पण एकदम मस्त झालेली आहे बघा. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, टेस्ट केल्यावरच समजेल आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता टेस्ट करून पाहूया. आता हे बघा, पाहू शकाल, प्लेटमध्ये काढून घेतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण आता तयार झालेलं आहे आणि ही जी रेसिपी आहे शिंपल्यांची ती आपण पावासोबत ट्राय करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण आता तयार झालेलं आहे आणि ही जी रेसिपी आहे शिंपल्यांची ती आपण पावासोबत ट्राय करणार आहोत. टेस्ट करून पाहूया. टेस्ट करून पाहतोय. एक नंबर लागते, थोडीशी तिखट झालेली आहे फक्त. हे बघा, पाहू शकाल. ते शिंपल्यांचं जे आहे ते थोडंसं असं कडक कडक लागतंय, पण मस्त लागतंय, एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.